नमस्कार मंडळी, मी मृणाल Sam n mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला शिवल्यांचं कालवण दाखवणार आहे, तर चला बघूया. ह्या शिवल्या मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहेत म्हणून मी गॅसवर ठेवलेलं आहे. काही जण ह्या शिवल्या आधीच मोरलीवर कापतात, मला येत नाही म्हणून मी असं करते. आता ह्या शिवल्या शिजलेल्या आहेत आणि आता त्यांची तोंड पण ओपन झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते. हे बघा, हे असं दिसतं. आपण शिवल्यांचं एक शिप्पीचं कालवण करतोय, त्याच्यासाठी आता ही एक शिप्पी अशी ठेवणार आहे आणि एक शिप्पी जी रिकामी आहे ती काढून टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर दोन्ही शिंपल्या काढून त्याचं ते मांस आहे ना ते तुम्ही घेऊ शकता. नुसतं त्याचं मांस घेऊन पण कालवण करू शकतो, पण कसं आहे ना, शिवल्यासकट टाकलं की कालवण जास्त दिसतं आणि नुसतं मांस टाकलं ना की कालवण कमी दिसतं. हे बघा, हे असं दिसतं. हे बघा, आपण ह्या शिवल्या अशा सेपरेट करून घेतलेल्या आहेत आणि हे ह्याचं पाणी आहे ते आपण पुढे कालवणामध्ये वापरणार आहोत. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. आता मी त्यामध्ये 2 चमचे तेल घालते आहे. तेल गरम झालं ना की मग आपण त्यामध्ये हिंग घालून घेऊया. आता आपण त्यात कांदा टाकून घेऊया. कांदा आता शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये बटाटे, शेंगा, ज्या भाज्या आपण टाकणार आहोत त्या आधी टाकून घेऊया. तुम्हाला जर या कालवणामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या नसतील तर कांदा, बटाटा, टोमॅटो यामध्ये सुद्धा हे कालवण खूप छान लागतं. आता आपण पाणी टाकून शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा शिजवून घेऊया. मगाशी आपण शिवल्या शिजवल्या ना, ते जे मी पाणी ठेवलं होतं ना ते मी ह्यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही साधं पाणी पण घालू शकता, नंतर हवं तर हे शिवल्यांचं पाणी पण घालू शकता. आता आपण झाकण ठेवूया. आता 5 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया बटाटा शिजला आहे का. आता पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे. बटाटा पण थोडा कच्चा आहे, तर आपण ह्यामध्ये थोडं पाणी पण घालून घेऊया आणि शिवल्या पण घालून घेऊया.
आता आपण हे नीट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये हिरवं वाटण पण घालून घेऊया. या वाटणामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि टोमॅटो घालून वाटून घेतलेला आहे. हे आपण 1.5 चमचा घालणार आहोत. हिरवं वाटण कसं करायचं त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो पण मी शेअर करीन. आता आपण सुके मसाले घालून घेऊया. इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि 1.5 चमचा मसाला घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तसं तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आपल्याला जेवढा रस हवा आहे कालवणामध्ये तेवढं पाणी घालून घेऊया. आता पुन्हा झाकण ठेवूया. आता कालवणाला चांगली उकळी पण आलेली आहे आणि बटाटा पण शिजलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. आपण कालवणामध्ये बटाटा, शेवग्याची शेंग ही घातलेली आहे, ती शिजली असेल तेव्हाच तुम्ही टोमॅटो घाला. आता मी ह्यामध्ये चिंचेचं पाणी पण घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून घेते. आता आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालूया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कालवणाला उकळी आलेली आहे. तेल सुटायला लागलं की समजायचं आपलं कालवण तयार. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. इथे मी माझं ताट वाढून घेतलं आहे. भात, चपाती, कांदा आणि शिवल्याचं कालवण. असेच रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्यासोबत राहा. मस्त खा आणि स्वस्त राहा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.